लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाडा मंडळ कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन शहरातील गांधरे येथे मूनलाईट येथे करण्यात आले होते. या मेळाव्यात भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नियोजन केले असल्याचे दिसत होते. या नियोजनामुळे तालुक्यातील बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर, तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी येथे उपस्थिती लावलेली दिसत होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोमाने कामाला लागा असे आवाहन यावेळी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांना केले.
एक कोणीतरी मोठा लीडर, त्याचं भाषण असं फिरत होतं की अनेक रेल्वे स्टेशनांची सुविधा झाली, सुधारणा झाली, आपल्या भिवंडी लोकसभेत कुठलं काहीच झालं नाही रेल्वेचं. मी जबाबदारीने सांगतो पत्रकार मित्रांनो, मी दहा वर्षात जेवढं रेल्वेचं काम केलं ना, ती यादी दिली ना तर त्याला एक तास लागेल वाचायला. आणि स्टेशनांचीच माहिती पाहिजे असेल तर टिटवाळा, शाड आणि बदलापूर या तीन स्टेशनांना स्टेशनांना एअरपोर्टच्या धर्तीवर डेव्हलप करण्यासाठी मोदीजींच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं. आणि कामाचं बोलाल तर ज्यांना साठ वर्ष कामं झाली नाही ती कामं, हे जे काम आहे ना हे पन्नास वर्षापासूनची मागणी होती लोकांची. अनेक खासदारांनी जाऊन नारळ फोडले. एकदा मी गेलो होतो नाईक साहेबांच्या बरोबर, विठ्ठल भेरे बिचारे राहिले नाही आपले, त्यांचा आग्रह होता जिल्हा परिषदची निवडणूक आले साहेब नारळ फोडा, काम होईल मंजूर. आम्ही त्याच्यामध्ये सामील होतो. पण जसं तुम्ही मला खासदार केलं, मी माझ्या लाईफमधलं राजकीय कारकिर्दीत खासदारकीचं पहिलं काम कुठलं मंजूर केलं असेल तर हे रेल्वे ओव्हरब्रिज. आज पन्नास गावचा प्रश्न सुटला. बसमध्ये सुद्धा पाणी शिरत होतं, इतकं त्या नाळ्यामध्ये पाणी आहे. अशा सुविधा आपण निर्माण केल्या. शहापूरचंच कलमगाव अंडरपास आहे, पंधरा गावच्या लोकांना फेरा मारून जावं लागतं. त्या अंडरपास मधून फक्त रिक्षा जाते, चार चाकी गाडी जायची तीही बंद झाली. ते लोक माझ्याकडे आले, त्यांचा अंडरपास एकोणतीस कोटी रुपये मंजूर करून करून दिला. कितीतरी लिफ्ट लावल्या, कितीतरी एक्सलेटर लावले, कितीतरी कामं रेल्वे स्टेशनची केली. रेल्वेच्या अनेक समस्या ज्या कधी कोणी ज्याच्याकडे लक्ष दिलं नाही त्या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम. म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, अशा पद्धतीने दिशाभूल करून फसवणूक करणारे जे लीडर आहेत त्यांना उत्तर द्यायचं असेल तर पुराव्यानिशी आपण केलेल्या कामाचे व्हिडिओ बनवून त्यांना उत्तर देण्याची वेळ आली. मोदी जी ने सांगितलं उस वक्त हम रहेंगे नहीं रहेंगे पता नहीं, लेकिन हमारे आने वाली जो पीढ़ी है वो पीढ़ी हमारा नाम स्वर्ण अक्षरों में लिखे कि हमारे थे पूर्वज जो भारतीय जनता पार्टी में काम करते थे, उन्होंने देश को ऐसा बना के गए कि आज हमारे हाथ में हमारा भविष्य बनाने के लिए विकसित भारत छोड़ के गए.
आणि या विकसित भारताच्या संकल्पनेमध्ये माझा वाडा तालुका कुठे एक पाऊल सुद्धा मागे राहायला नको, हा संकल्प आज करून आपण कामाला लागूया, अशा प्रकारचं आवाहन आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
फक्त जनतेकडनं एकच गोष्टीची अपेक्षा होती आणि ती अपेक्षा गेल्या अनेक वर्षापासून भेडसावत होती, ती म्हणजे वाडा भिवंडी मनोर हा रस्ता. आणि या रस्त्याच्या अनुषंगाने अनेक लोकांकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून लोक अपेक्षा करायचे, कधीतरी कोणीतरी या विषयाचे हात घालावा. आणि आज आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने हात घातला आणि या भिवंडी वाड्यासाठी, वाडा तालुक्यासाठी एक आज हजारो करोड जे रुपये देऊन आपण आमच्या खऱ्या अर्थाने एक मन आनंदित केला, त्याबद्दल आम्ही संपूर्ण वाडा तालुक्याच्या वतीने आपलं ऋण व्यक्त करतो. दादा, एवढंच काय तर ज्या आज बघितलं असेल या वाडा ग्रामीणला सुद्धा हजारो करोडच्या ज्या ज्या ठिकाणी बघितलं त्या त्या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून दिलेत. मग वाडा नगरपंचायत असेल, वाडा ग्रामीण भाग असेल, अशा अनेक ठिकाणी तुमच्याकडनं मोठमोठाले एक ज्या कामाची खऱ्या अर्थाने खैरात झाली त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आपल्यावरती अतिशय मनापासून आनंदित आहेत. दादा, आपल्याला सांगतोय की आपण ज्या वेळेला भिवंडी लोकसभेचे मतदान होतोय आणि रिझल्ट सुद्धा वाडा तालुक्यातून येतोय, तर पहिला बूथ आमचा एकच पालीचा येतो आणि पहिला बूथ सुरुवात होतो ते रिझल्ट आहे. तर दादा, ज्या वेळेला क्रिकेटमध्ये लोक फोर सिक्स मारतात त्या वेळेला शंभर टक्के दादा तुमची हॅट्रिक झाली आहे, कार्यकर्ता सफेद रेग आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.